मराठ्यांच्या मुलीला परळीच्या सभेनंतर त्रास व्हायला लागला धनंजय मुंडे साहेब पालक होतो तुमच्याकडे लक्ष घाला नसता मला परळी द्यावा लागला करू तुम्हाला स्पष्टपणानं सांगू दुसऱ्याच्या मुली स्वतःच्या मुली बघा विनाकारण वाद अंगावर घेऊ नका कारण इथं कुठंच गाव खेळत व मराठा वाद नाही भाऊ भाऊ म्हणून वागतो असं जर मराठ्यांच्या मुलीला लेकरां जर पळत धनंजय मुंडे साहेब त्रास व्हायला लागला ना पालकमंत्री तुम्ही मी परळ दि हा मी मग सुट्टी देणार नाही कारण तुमच्या मुली तशा दुसऱ्यांच्या आहे बघा कारण आम्ही सुद्धा तुमच्या समाजाच्या मुलीला मुलीच मानतो आणि माय बापच बघतो हो विनाकारण पांगून देऊ नका खेळ सोयीच चाललेलं आहे आम्ही तुम्हाला विरोधक मानलेला नाही तुम्ही विरोध केला की क्या आम्ही विरोध करतो हे प्रकार घडून देऊ नका उद्यापासून कारण ते एसपी सुद्धा विनाकारण खोटे कोणी दाखल करतोय नाविला जाणं पुन्हा आम्हाला बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना था। <laughs> लागणं एसपी शहरात यावा लागे विनाकारण तुम्ही बंद करा शांत आहेत आम्हाला शांत राहू द्या गृहमंत्री साहेब वडोर साहेब हे प्रकार थांबवा कोणाच्या लेखी बाईला त्रास होता कामाने आम्हाला शांत राज्य राहावं वाटत नाही जर तुम्हाला वाटत असेल तर मग नावीलाच होईल बरं आमचा मग जर आम्ही एखाद्या हातात घेतला ना तुकडा मा जात महत्वाची माझ्या जातीचे लेकर महत्वाचे त्यांच्यावरती होणार अन्याय मी नाही सहन करू शकत ही शेवटची संधी आहे तुम्हाला तुम्ही हे बीड जिल्ह्यातलं आणि राज्यातलं चाललेलं खोट्या केशीच थांबवा आणि बीड जिल्ह्यातलं काय त्या परि चाललंय ना, चा ना पालकत्व तो तुमच्याकडे म्हणून धनंजय मुंडे साहेब ते तातडीने ते एस सांगून ते थांबवा नसता जर याच्या नंतर तक्रार आली तर पुणे मराठे परळी घुसणार मग आम्ही सुद्धा येणार आपण फालतू धमकी फिरकी देत नसतो हो एकदा जर बोललो तर मग ते कधीच असतो कारण तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो आम्ही तुम्हाला कधीच विरोधक मानलेला नाहीये मराठी तुम्हाला जर विरोधक मानला असत तर तुमच्या चुलत्यांपासून आतापर्यंत मराठ्यांनी बहुमतानं तुम्हाला कधीच निवडून दिलेलं नसतं हो आम्ही कधीच जातीवादी नाहीये पण आमच्या लेगीवाळी जर त्रास होणार असला तर पुरे बीड जिल्ह्यातल्या मराठी परळीत मध्ये होते सगळ्यात पुढं मी तुमच्या लेखी बाळेसारखा दुसऱ्याच्या लेखी बाळे बघा मुलीला बीड जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रात कुठंच मराठ्यांच्या मुलीला त्रास जर महाराष्ट्रातल्या मुलीला त्रास झाला त्या मुलीला आजच आव्हान करून सांगतो नारायग राहू कोणत्या जाती धर्माचा असू म्हणतो मराठी जरी असलं तरी चालत जर तुम्हाला त्रास झाला तर आम्हाला कळवा माझ्या कानापर्यंत येऊ द्या मी स्वतःची देऊन त्याला नीट करतो सोडत नाही एका <स्था> मुलीला त्रास होता कामा सभेचे तुम्ही याचे परिणाम वाईट भोगावे लागतील मग तुम्हाला विनाकारण आणखी बोलत नाही बोलायला लावू नका आम्हाला मी जर बोलायला लागलो तर माग सरकत नाही कारण आतापर्यंत सभा घेऊन सुद्धा तुम्हाला बोललेलो नाही कारण बळदांवर घ्यायची सवय नाही पण सभेचा डोक्यात राग ठेवू जर हे प्रयोग करायचा प्रयत्न केला ना नुसत्या परळीत येत्या एक लाख चार हजार मराठी तर पुरेची पुरे कि घेऊन येईल सुट्टी देणार नाही उगाच खेटू नका विनाकारण मराठ्यांना खेटाच्या नदी लागू नका